HT News India, सच के साथ.
धावत्या कारला लागली भीषण आग, प्रसंगावधानामुळे चालक व प्रवासी बचावले. वरोरा शहरातील आनंदवन चौकाजवळ आज दुपारी अचानक धावत्या चारचाकी वाहनाला आग लागल्याची घटना घडली. सुदैवाने चालकाच्या प्रसंगावधानामुळे वाहनातील प्रवाशांचा जीव वाचला, मात्र चारचाकी पूर्णतः जळून खाक झाली. मिळालेल्या माहितीनुसार नागपूरहून चंद्रपूर येथे काही कामानिमित्त आलेले अमीन हाजी, कासिम मलिक व जुनेद अहमद हे तिघे काम आटपून परतीच्या प्रवासाला निघाले होते. गाडी क्रमांक MH 31 FU 6673 Warora शहरातील आनंदवन चौकाजवळ पोहोचलाच शॉर्टिंग सर्किटमुळे वाहनाला आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच चालक अहमद यांनी गाडी तात्काळ रस्त्याच्या कडेला थांबवून प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढले. तसेच वाहनातील महत्त्वाचे सामानही बाहेर काढण्यात आले. काही क्षणातच गाडीला आगीने रौद्ररूप धारण केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व परिस्थिती नियंत्रणात ठेवली. त्यानंतर अग्निशमन दलाचे वाहक घटनास्थळी पोहोचून जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र तोपर्यंत संपूर्ण वाहन जळून खाक झाले होते. या घटनेमुळे परिसरात मोठी गर्दी जमली होती. प्रसंगावधान राखून तात्काळ उपाययोजना केल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. HT news Arora, प्रतिनिधी शाहरुख पठाण.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।